हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण चाललेलो आहे स्वामींच्या दर्शनाला. पेमेंट झाल्यापासून मी काही स्वामींच्या दर्शनाला गेलेच नाही, तर म्हटलं आता स्वामींच्या दर्शनाला जाऊन येऊया. अचानकच ठरवलं, म्हणजे ऑफिसमध्ये ब्रेक घेतला आहे जेवणाचा आणि मी जेवणाच्या ब्रेकमध्ये चालले. गाडी काढा ना. आणि आज चक्क हेडफोन कुठं टाकला मी माझ्या लक्षातच नाही, विसरले कुठं ठेवून आले की काय. चला चला गाडी काढा.
मी जाता जाता मंदिरात एक हेडफोन घेतला विकत आणि त्याचा गोंधळ पण असा झाला की हेडफोन जाताना व्यवस्थित होता आणि मंदिर इथं जवळच होतं, तर जाताना हेडफोन व्यवस्थित होता आणि येताना बघितलं तर तो होम हेडफोन पूर्ण तुटून गेला होता. मग आम्ही येताना रिप्लेस केला त्यांच्याकडूनच, कारण तो एकदम कसं काय खराब होता काय कळलंच नाही, निघत होता. आणि हे मंदिर तुम्ही बऱ्यापैकी लोकांनी ओळखलं असेल की मंदिर कुठलं आहे हे. तर हे मांजरीमध्ये मंदिर येतं आणि इथं भरपूर सारे यूट्यूबर्स राहतात. सगळ्यात फेमस यूट्यूबर कोण राहते इथली मला नक्की सांगा. बऱ्यापैकी लोकांनी बघितलं असेल हे मंदिर तिच्या ब्लॉगमध्ये. तर नक्की जर कोणी तिचा vlog बघितला असेल, तिचे कोणी सबस्क्रायबर असतील आपल्या चॅनलवर, तर मला नक्की सांगा कोणती. मी एक हिंट देते, तिचे केस खूप मोठे लांब सडक आहेत, ही हिंट देते. तर मस्तपैकी असं हार घेतला, सगळ्यांना प्रसाद दिला. मी कलाकंद घेतलं होतं, मग सगळ्यांना प्रसाद वाटला मंदिरात आणि दर्शन घेतलं. दर्शन खूप छान झालं. आणि मला ना असं जास्त स्ट्रेस आला किंवा टेन्शन म्हणजे चिडचिड होत असेल वगैरे तर मग मी मंदिरात जाते. मला पंधरा दिवस तरी एकदम शांत वाटतं डोकं आणि चिडचिड होत नाही माझी. मला खूप छान वाटतं. आता काही लोकं याला अंधश्रद्धा म्हणतील, पण मी पण पहिली नास्तिक होते, मी अजिबात देवाला मानत नव्हते वगैरे. पण कोविडच्या नंतर मग भरपूर असे काही गोष्टी झाल्या की त्याच्यानंतर मी मानायला लागले देवाला. आणि खरंच माझ्या बाबतीत तसे अनुभव आले, मग मी स्वामींना मानायला लागले. आणि इथल्या बायका आता माझ्या ओळखीच्या झालेल्या आहेत, कारण मी इथं येते येत असते सारखे सारखे, त्यामुळं. तर सगळ्यांना प्रसाद देऊन झाला. खरं तर आज मी थांबणार होते इथं, कारण इथं संध्याकाळचा प्रसाद असतो, गुरुवारचा आरती असते, हवन असतो.
कुठलं पाणी?
पण मला ऑफिसचं काम होतं, जे मी आता वर्क फ्रॉम होम करते ते, आणि संध्याकाळचे टिफिन पण होते.
थांब, जाऊ तिकडं मी.
माझे टिफिनवाले पण मला सांगतात की ताई एक दिवस सुट्टी घ्या, पाहिजे का तुम्हाला एक दिवस सुट्टी? एवढे चांगले टिफिनवाले पण आहेत. तर माझं टा आता जे कॉल सेंटरचं काम करते त्याचं कसं टार्गेटवरती आहे, त्यामुळं मी सुट्टी काय मारत नाही. आणि येता येता आम्हाला तिथंच बाहेर हे हार दिसला. एक कुतूहल म्हणून तुम्हाला म्हटलं हार दाखवावे. तर ही रिअल फुलं आहेत, मला ही नकली फुलं वाटली होती, पण ही रिअल फुलं आहेत. त्या दादानी सांगितलं की हा हार एक वर्ष टिकतो आणि दोनशे रुपयाला मिळतो. पूर्ण वर्षभर जशीच्या तशी ताजी तवानी फुलं राहतात. तर ही एक आश्चर्य वाटलं. येता येता मला अगरबत्त्या गरजेच्या होत्या म्हणून तिथंच अगरबत्त्या घेतल्या. आणि आणि इथं बाहेर आल्याच्या नंतर ह्यांनी बघा मिसळ खाल्ली. तिथंच बाजूला हे मिसळचं सेंटर होतं, इथं दोघांनी मिसळ खाल्ली.
नाही, मला बाहेर आणण्याचं भाडं हे दोघं जण कायम घेतात. बाहेर आलं की यांना खायचंच असतं. तिथे आहे स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आणि इथं आहे एक छोटंसं स्नॅक्स सेंटर आहे. छोटं नाही, मोठं म्हणता येईल. इथं मिसळ मिळते छानपैकी. आणि हा इथं मेन रोड आहे, म्हणजे जवळपासच आहे. मला सोडून खायचं चाललंय कारण मी माझं ऑफिसचं काम करते म्हणून.
पट्टी लागला.
हा पूर्ण आहे तुझ्या पानं लावल्यावर छान दिसतंय.
हो का? हो, ह्या बोलतायत ह्या आमच्या जाऊबाई आहेत बरं का.
नंबर माहिती तो जिंकला तो हरला.
हो का?
हा हे सांगायला लागलाय.
कधी कधी लक्षात येत नाही हे पोरगं माझं आहे का नाही. <laughs>
मोबाईल
हा, आमच्याकडं मुलगी पाहिजे लग्नासाठी, कोणाकडे असेल तर नक्की सांगा. आमच्याकडं मुलगा पण आहे आणि तो म्हणजे अंशूचा मामा, आमच्या जाऊबाईंचा भाऊ आणि आमचं पिल्लू. फक्त मोबाईलसाठी इथं येतात. ह्याचा मामावर काही प्रेम बिम नाही हा. हां, आणि हा मामा आहे, हा नवरा मुलगा आहे जो की मी दाखवत नाही. मोदी काही याच्या आरामात करू आपण, एक लाख सबस्क्रायबर झाले की, जसं दादा म्हणतात तसं. जसं अंश बाबा म्हणतात ना एक लाख सबस्क्रायबर झाल्यावरती मी व्हिडिओमध्ये येतो, तसं अंश बाबा पण म्हणतात. आणि हे आमचे दोन पाखरं, हे आमच्या चॅनलमध्ये तुम्ही ऑलवेज बघू शकता. ह्याचा चेहरा दिसलेला आहे, ह्याची मोदी काही करायची गरज नाही आहे. <laughs> धुराचा त्रास नाही होत आहे का हो?
जस्ट आले मी बाहेरून.
आणि आज ना गुरुवार आहे ना, मा-, मी माझा झाला ना चौथा, तुमचा हा चौथा आत्ता ना.
असं नाही करायचं दादा, चिटिंग आहे.
आज मी मंदिर बघत होते रस्त्याला, मला नाही मिळलं, म्हणजे दिसलं नाही कुठं.
चिटिंग आहे. तेच नाही करायचं.
मला घ्यायचं आहे मंदिर, माझं मंदिर खराब झालं आहे. माझं रुटीन शेअर केल्याच्या नंतर भरपूर लोकांना प्रश्न पडलेत की मी काय काम करते असं. तर मी वर्क फ्रॉम होम करते, कॉल सेंटरचं आहे ते. संध्याकाळी सकाळी नऊ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत, मध्ये ब्रेक घेते. त्यानंतर मी आणखीन एक काम करते, एक तीन तास संध्याकाळी आठ नंतर. आणि माझी मेससुद्धा आहे, म्हणजे सकाळी नऊच्या अगोदर माझे टिफिन जातात एक दोन तीन, आणि संध्याकाळी आठ नंतर पण जातात टिफिन, अकराच्या अगोदर असतात. त्यानंतर मी ऑनलाईन पी एफची कामं वगैरे करते. ते एक माझं छोटासा साईड बिझनेस असल्यासारखं काम आहे, त्याची पण मी फी घेते. आता तुम्ही म्हणाल पैशांच्या जरा जास्तच लालची आहे, तर असायलाच पाहिजे आपण, कारण कितीही कमवलं तरी कमी पडतं असं मला तरी वाटतं, पण असं काही नाही आहे. <laughs> थोडक्यात समाधान आहे माझं. आणि खूप लोकांचा प्रश्न होता की घर स्वतःचं आहे का, तर हो, हे घर स्वतःचं आहे माझं आणि पूर्ण लोन केलं आहे ह्या घरात. मी डाऊन पेमेंट फार कमी केलं आहे, तर पूर्ण लोनवर आहे हे घर. आणि इतक्या कमी वयात घर घेतलं आहे, म्हणजे ते पण आम्ही अडवून घेतलं होतं, कोविड झाला होता आम्हाला त्यावेळेस. तर मला घर घेतलं आणि आम्हाला एक पंधरा दिवसामध्ये कोविड झाला, त्यामुळे जरा जास्त लॉसमध्ये होतो. त्यामुळे मी एक्स्ट्राची कामं करत गेले. आणि
हां हां खाली आहे का तू? हां ठीक आहे, येते मी दहा पंधरा मिनटात. तर मग माझं रुटीन हो, बाहेर आमच्या जाऊबाईंचा मुलगा आला होता, मला खाली जायचं होतं पार्किंगला. तर म्हणजे एवढ्या कमी वयात घर घेणं जरासं अवघडच होतं, तरी पण घेतलं आहे. आणि आपलं पगार पाणी कमी असताना घेतलं आहे, त्याच्यामुळं एवढे कामं करते. पण मला त्याचं काही वाईट वाटत नाही वगैरे काही नाही. खूप लोकांचं असंही म्हणणं होतं की किचन रेनोवेट का नाही करत, मॉड्युलर किचन का नाही करत. तर मला ते आवडतच नाही, कारण मला जितकं होईल तितकं साधं राहायला आवडतं. मला गावच्यासारखं राहायला आवडतं. मला पुण्यात राहायचंच नाही खरं सांगायचं तर, पण आता ऑप्शन नाही, आपल्या गावाला नाही जाऊ शकत म्हणून. आणि खरंच तुम्ही खूप सपोर्ट करताय, त्यासाठी खरंच खूप आभार. दोन तीन दिवसात आपले व्हिडिओ बऱ्यापैकी viral चाललेत. मला पुन्हा तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करायला सुरुवात केली, मला वाटलंही नव्हतं. आणि पप्पांनी चॅनल सोडल्याच्या नंतर मला मदत मिळेल तुमची सगळ्यांची एवढी, त्यासाठी खरंच खूप आभार. नवीन असणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या कमेंटची खरंच खूप गरज आहे, त्यामुळे कमेंट पण करा. आणि आजचा दिवस असा मस्त गेला, छान गेला. तर आज मंदिरात जाऊन आले, पहिलं पेमेंट झालं होतं त्यासाठी देवाला धन्यवाद करून आले. आणि मस्त झाला आजचा दिवस. आणि हे आमचं वादळ आता झोपलं आहे <laughs> म्हणून व्हिडिओ शूट करते. आणि खूप लोकांचं म्हणणं आहे की मेकअप नाही करत मी तो, तर माझी स्किनच अशी आहे की मला मेकअप सूटच करत नाही. मी नॉर्मल पावडरही नाही लावू शकत. तर मध्ये लावली होती पावडर, ते अजून केलं नाही, दिसत असेल गालावर दिसते माझ्या थोडंसं. तर नाही मेकअप सूट करत म्हणून मी मेकअप नाही करत आणि मला आवडत पण नाही. मी नॉर्मल लिपस्टिक लावते किंवा लिप बाम लावते, तेवढाच सूट करतो मला. आणि टिकली लावते, पण इथे आता पूर्ण पिंपल यायला लागलेत, दोन तीन दिवस टिकली लावते तर तर त्याचा पण त्रास होतो. तर आज बांगड्या पण बघितल्या असतील तुम्ही, हातात बांगड्या पण आहेत. प्रयत्न चालू आहेत पण नाही सूट करत काही. अशी कशी स्किन आहे मलाच कळना झालं आहे. तर असो, आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप आभार आणि अशीच साथ देत राहा. इथून पुढेही चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत बाय बाय.